निकलेच आहे करा होय र तो निकलेच आहे कर
हा हा निकले ए, निकल्या इकडे.
हा आलो आलो. काय विषय मला का बोल?
कसं आहे रे डॉन?
मस्त राव.
अरे जेवण बिवण झालं का नाही?
झालं ना माय.
अरे तब्येत बिब्येत कस काय बाई काम बिम चांगलं चाललं.
येडे अरे भाव आता बजेट चालू आहे ना भाव मस्तपैकी घरचं बिरचं मस्त चालू आहे मस्त. आता उद्या तर माझ्या फोर व्हीलर बुक केली तुझ्या भावानी, परवा दिवशी फोर्टीन प्रो मॅक्स घेणार आहे.
आयुष्य
एडे.
लय पैसा आहे का.
एवढं सगळं घेतलंयस तर माझे हजार रुपये पण देऊन टाक लवकर.
फोन आला. हॅलो.
ती सगळं जाऊ दे, पण फोन तरी उलटाच पकडलाय.
ए निकले अरे फोन उलटा पकडला ना आलाय.
ए
अरे बघितलंच नाही.
फोन बिन जाऊन दे, पहिल्यांदा पैसे दे माझे बाईला दे लवकर चल.
पैसे देऊ?
हा मग.
खरं होय?
हा मग.
जाऊ का मी?
होय, होय. अरे पळून गेला हजार रुपये नावाने. हे असली मित्र केलीच नाही पाहिजे, हजार रुपये नावाने पळून जातात.
ते सगळं जाऊ दे तू पण माझे हजार रुपये असेच नेलते, असंच गेलता पळून.
गाडी बिडी बुक करतात. कधी रे?
देतोय का नाही मग ते तेवढे आपले
ए पळ बाबा.
सगळे असलेच मित्र भेटतात मला वाटतं त्याचाच भाऊ दिसतोय यो बी चला जाऊ दे आता जातो मी.